आता आपण जेव्हा हे मेंढी बंदिस्त करतो त्यावेळेला एक दोन असे प्रॉब्लेम येतच राहतात. तर आता ते प्रॉब्लेम काय ते पण सांगते. कसं आहे ना, आपण शेडवर वगैरे बांधतो त्यावेळेला त्यांना काय असं ठेस वगैरे लागत नसते, त्यामुळे ते व्यवस्थित चांगल्या आरामात असतात शेडवर, म्हणूनच तो प्रॉब्लेम येतो. शेडवर असल्यावर त्यांची जी खूर असतात पायाला, तिथे ना असं जास्त असं प्लास्टिक सारखं असं कवर येत असतं, म्हणजे खूर वाढत असतं. जशी आपली नखं वाढतात तसं त्यांची एक प्रकारे नखच वाढतात, जशी खूर वाढतात. मग ते खूर वाढले की आपण बंदिस्त ठेवतो, बंदिस्त ठेवलं की ते खूर वाढत जातात आणि खूर वाढल्याने त्यांना चालता येत नाही. मग आता असा प्लास्टिकचा फ्लोर असला तरी चालेल किंवा लाकडाचा असला, फळ्या वगैरे असतात त्याच्यावरनं पण ते सरकतं, कारण की त्यांना मग चालते वेळी काय होतंय ते सरकत राहतं आणि सरकते वेळी त्यांच्या पायाचा बॅलन्स वगैरे राहत नाही. मग ते उभं राहण्यासाठी कसाही असं जेव्हा बॅलन्स करतात त्यावेळेला जेव्हा ह्यांचे हे पाय आहेत ना, आता ह्या पायाचा जो खालचा पोर्शन आहे, खालचा भाग, तो मात्र असा वाकडा तिकडा असा करून ती लोक उभं राहायला बघतात आणि मग ते असे वाकडे वगैरे होत जात असतात, कारण की त्यांना तसं सवय लागते ती, कारण की आपण ती खूर कापत नाहीत ना, त्यामुळे ती सवय लागते त्यांना कसंही पाय असे वाकडे करून ठेवा, जसं म्हणजे त्यांना स्वतःला उभं राहता येईल, जसं त्यांना बॅलन्स होईल तसे ते उभे राहत असतात. आणि ते उभे राहते वेळी तो पायाचा बॅलन्स कुठे आहे कसं आहे ते वाकडे तिकडे होतात पाय. आणि हे आपण जेव्हा बंदिस्त पाळतो त्यावेळेला होतो. बंदिस्त पाळल्यावर एक काळजी घ्यायची की त्यांची जेव्हा खुरं वाढतात त्यावेळेला व्यवस्थित ती खूर कापायचं असतं. आणि ज्यांना कापता येते त्यांनी कापा, कारण की कसं होतंय की ज्यांना कापता येत नाही आणि कापायला समजा नवीन जेव्हा सुरुवातीला आपण कापायला जातो, नवीन असतो आणि कापायला येत नसताना आपण कापतो, त्यावेळेला जसं आपला नख आपण कापते वेळी आपल्याला येत नसेल, चुकून मागून आपल्या हा समजा मासाला वगैरे लागलं तर आपल्याला खूप दुखतं त्यांना, कारण की आपला तिथं पण एक जीवच असतं, ते नख कापला तर मात्र आपल्याला त्रास होतो. तसंच त्यांचाही त्या खुराच्या आतमध्ये मांस असतो, त्या मासाला जर लागलं तर आपण कसं एक करायला जाऊ आणि दुसराच उद्योग आपल्यासमोर उभा राहील. म्हणून तेही कापताना नीट कापणे, त्याच्यातला मांस वगैरे कापला गेला नाही पाहिजे, जखम होऊ शकते, त्यांना लागेल वगैरे किंवा आणि काही त्रास होऊ शकतो. म्हणून आपण ती खूर कापताना एक नवीन म्हणजे एक व्यवस्थितपणे कापणे. नवीन असलं तर येत नसेल तर त्याने मात्र नाही ट्राय मारायचा, दुसऱ्याला येत असेल तर त्याच्याकडनं कापून घ्या. आणि समजा आता आपण रानात सोडतो, जेव्हा मेंढरा वगैरे रानात सोडतो त्यावेळेला कसं होतंय, खडीवरनं चालतात, दगडी लागतंय, ठेस लागतंय, रानातनं उतार चढाव असतं, त्याच्यातनं ती घासून वगैरे व्यवस्थित जशी असायला पाहिजेत तशी ती खुरं असतात.
पण आपण बंदिस्त जेव्हा सांभाळतो त्यावेळेला मात्र हा त्रास होतो. मग एवढी काळजी घ्यायची की त्यांची जर खुरं वाढली की मात्र ती खूर व्यवस्थितपणे कापणे. ज्यांना येत नसेल दुसऱ्यांकडून कापून घ्या, किंवा अगदीच जर दुसऱ्यांकडे पण होत नसेल तर मात्र एक काम करायचं की आपल्याला जेव्हा त्यांची खुरं वाढलेत माहीत पडतं. आता बघा, ही जेव्हा उभी राहतात त्यावेळेला त्यांचे पाय घसरतात. मग त्या हा प्लास्टिकचा आहे म्हणूनच नाही, तर आपण त्या लाकडांच्या फळ्या वगैरे असल्या ना तरी त्यांचे पाय घसरणार आहेत. मग ज्यांना कापायचं नसेल आणि दुसरा पण नसेल कोण, तर त्याने मात्र 7-8 दिवस तरी रानात वगैरे असे सोडणे. आणि सोडल्यावर मात्र त्या 7-8 दिवसात त्यांना ठेस लागून, दगड लागून, डांबरी रस्त्यावर वगैरे चालून त्यांच्या अगदी जसे खूर पाहिजे तसे होतात. कारण की मग त्याचा जो वाढलेला पोषण असतो तो कट होत जातो, तो घासतो, त्यामुळे तो कट होतो. आणि हे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, नाहीतर त्यांना चालता पण येत नाही. आणि समजा आपण कापायला गेला तर आपल्याला कापता येत नाही, तर त्यांच्या त्या जो खुराच्या आतमध्ये चमडा असतं त्यालाही दुखापत होऊ शकते. काही जण असं विचार कराल की खुरांचा टेन्शन, मग ते रानात सोडलेलं मग खूर व्यवस्थित आपोआप हे होत आहे, तर तसं नाहीये. कसं आहे की सर्वच आपल्याला एकत्र नाही भेटू शकत. आता हाताची जशी आपली 5 बोटं सारखी नसतात, तसंच एक हे पण आहे व्यवसाय हा, की रानात सोडल्यावर त्यांची खूर तर व्यवस्थित होतात, पण त्यांचं वजन कमी होत जातं. त्यांना जसा जसा पाहिजे चारा तसा भेटत नाही. त्यांचा व्यायाम खूप होतो, थोडं इथं खाणं, थोडं तिथं खाणं, चालत राहणं, मग त्यांची तशी जो वजन पाहिजे तो होत नाही. त्यामुळे आपण जेव्हा बंदिस्त सांभाळतो, ह्याच्यात काय मोठं टेन्शन वगैरे येण्याची अशी गोष्ट नाहीये. रानात जो आपण पाळतोय त्याच्यात चालतात, फक्त खूर व्यवस्थित होतात, पण तब्येत नाही. आणि आपण जी बंदिस्त सांभाळतोय त्याच्यात तब्येत तर चांगली होते, फक्त खूर वाढतात. आणि खूर कापायला पण येतं, पण ज्यांना येतं त्यांनीच कापावे, आणि ज्यांना नसेल ना जमत तर त्यांनी थोडंसं शिका, किंवा दुसऱ्याला येत असेल तर त्यांच्याकडून कापून घ्या. नाही तर 4-5 दिवस, 5-6 दिवस तुम्ही त्यांना डांबरी रस्त्यावरनं जरी चारवलं, चालायला सोडलात, सोबत असलात तरी ते एक होऊ शकतो की ते घासून घासून खूर पण व्यवस्थित होतील. आणि की ह्यांची आपण काळजी घेतो जशी शेडमध्ये तशी रानात घेता येत नाही, रानटी जनावरांचा त्रास आहे, म्हणून फक्त शेडमध्ये सांभाळल्यावर एवढाच प्रॉब्लेम येतो की त्यांचे खूर वाढतात. आणि तसंच आपण बोललात तर ह्यांची तब्येतीसाठी आता हे बघा, आपण जेव्हा शेड वगैरे असतो त्यावेळेला आणखीन एक गोष्ट की ही बघा इकडे वीट लावलेली आहे, ही कॅल्शियमची वीट आहे आणि ती कॅल्शियमची वीट कायम आपल्या शेडमध्ये असणं गरजेचं आहे. कारण की जसं आता आपल्याला माहिती आहे की लहान पोरांना जेव्हा आपल्या ताप वगैरे येतो तेव्हा ती तोंडान सांगतात का? तर नाही. मग कसं असतंय की आपली आई असते, तिला माहीत पडतं की माझ्या बाळाला वगैरे काय आहे. पण एक आहे की आपल्या शरीरात कुठं काय दुखणं असतं हे डॉक्टरला माहीत असतं. तसेच जे आपल्या शरीराला गरज असते कुठल्या विटॅमिनची काही, तसेच या मेंढरांचं आहे. ह्यांना आता ही मुकी जनावर आहेत, ही काय सांगू शकतात का? तर नाही सांगू शकत. म्हणूनच ह्यांना ज्याला वाटेल की कॅल्शियम कमी आहे, ती वीट असेल त्या विटाला ती चाटत राहतील आणि त्यांना ज्याला ज्याला कॅल्शियम पाहिजे तो त्यातनं भेटत राहणार आहे. म्हणून आपल्या प्रत्येक वेळेला शेडमध्ये अशी वीट असणं खूप गरजेचे आहे. ज्याला गरज पडेल, ज्याला असं वाटेल की खायचंय, चाटायचंय, ते जाऊन तिथं आपोआप चाटत असतं. आणि हे बघा, ही वीट अशी बांधलेली आहे. ही तुम्ही रशीन जरी बांधलात तरी चालतंय, पण कसं होतं, आमची मेंढरं जरा रशी चावतात वगैरे, त्यामुळे आम्ही हे पाईप आहे प्लास्टिकचं त्याच्यात लावलेलं आहे. आणि ही वीट आपल्या प्रत्येकाच्या शेडमध्ये असणं गरजेचं आहे, कारण की हे आपल्या मेंढरांसाठी. आणि ह्याच्यात म्हणजे असं दुसरं काही हे नाही आहे, केमिकल वगैरे असं काही नाही आहे. तर ह्याच्यात काळं मीठ असतं आणि काळं मीठ खूप चांगलं असतं, त्यामुळे ह्याच्यात काळं मीठ असतं. आणि सहसा आम्ही हे पावसात लावत नाही. आमच्याकडे पावसात काय होतंय, थंडी खूप असते आणि थंडी असल्याने त्याला असं घाम वगैरे पकडून ते सर्व असं पाण्यासारखं वितळत राहतो. त्यामुळे कारण की हे पूर्ण काळं मीठ असल्याने ते पावसात खूप राहत नाही. त्यामुळे आम्ही काय करतो, जो चारा टाकतो त्या चाऱ्यात आम्ही तो काळा मीठ टाकतो आणि काळा मीठ टाकल्यावर मग ते खात असतात. त्यांना जे कॅल्शियम वगैरे पाहिजे त्या काळ्या मिठातनं भेटत असतं. पावसाळ्यात फक्त ही वीट लावली जात नाही आमच्या इथे. आणि कसं आहे, प्रत्येकाच्या इथे वितळतं की नाही वितळत हे मला माहीत नाही, पण आमच्या इथं ही वीट लावली की पावसाळ्यात वितळते. म्हणून आम्ही तसं करतो, चाऱ्यातच मीठ टाकत असतो, ज्यांना त्यांना कॅल्शियम वगैरे सर्व भेटत असतो. काळा मीठ सगळ्यात चांगला आहे माणसांसाठी पण आणि ह्या प्राण्यांसाठी पण. ह्या प्राण्यांना चाऱ्यात टाकून द्यायचं की त्यांचे कॅल्शियमचा जो लेवल आहे तो व्यवस्थित राहतो.